अनेक वृद्धाश्रमांना ब्लँकेट वाटप करत करत केली कृतज्ञता व्यक्त. समाजसेविका सोनालीताई भुसारी पाटोळे, वडगाव धायरी, कैलासवासी हरिश्चंद्रांना दांगट पाटील यांच्या प्रतिमेस हार अर्पण करत, दीप प्रज्वलन करत, भावपूर्ण श्रद्धांजली कृतज्ञ व्यक्त करत, जसा दिवा जळतो तसाच तो प्रकाश देतो याचे भान ठेवून वारसा टिकवला गेला पाहिजे असा संदेश देत कै हरिश्चंद्र अण्णा दांगट पाटील यांना यांच्या स्मरणार्थ व आदरणीय शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक वृद्धाश्रमांना ब्लँकेट पोलीस उपनिरीक्षक श्रीकांतजी जोशी, सूर्य सूर्यकांतजी सपकाळ, अनंत लक्ष्मी कैलासन व मनीषाताई निंबाळकर यांच्या शुभ हस्ते कृतज्ञता व्यक्त करत शरणपूर वृद्धाश्रम, तालुका नेवासा, जिल्हा पुणे, शुभ्र आधार फाउंडेशन बालाश्रम साळुंब्रे, विश्व कल्याण मानव सेवा संस्था क्षेत्र देहू, नवरत्न ओल्डज होम वडगाव धायरी, सूर्योदय फाउंडेशन वडगाव धायरी, आसरा अनाथांचा हक्काचा निवारा कात्रज पुणे व विसावा सोशल फाउंडेशन झाळणवाडी पुणे या सर्व वृद्धाश्रमांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन ओम साई फाउंडेशन व संघर्ष चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक, अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रवक्ते साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य समाजसेविका सोनालीताई भुसारे पाटोळे यांचे लाभले. माननीय नगरसेवक हरिश्चंद्र अण्णा दांगट पाटील यांची प्रेरणा घेत त्यांनी केलेल्या कार्याचा वारसा टिकावा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आदर्श कायम आपल्या आठवणीत राहावा, त्यांनी केलेल्या कामाचा त्याग व जनतेचे प्रती केलेली सेवा याचा वारसा टिकवला जावा व त्याची जाणीव राखली जावी, असं मत यावेळी सूर्यकांतजी सपकाळ यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला संविद्याताई हांडे, शूर गुरुजी, छायाताई भगत, स्वातीताई डिंबळे, स्वातीताई मुंडेवाडी, अनिल अनिताताई रोकडे, उमाताई रसाळ, अनिताताई मुंडे, महादेवजी मुंडे, मदन क्षीरसागर, प्रेरणाताई आडगे, संतोषदादा कदम, श्रीकांत धावडे, श्रीरंग गायकवाड, साहिल सोनावणे व इतर सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते. कृतज्ञता सोहळा आणि उपस्थितांचे मनस्वी आभार राजेंद्रजी वाघ यांनी मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी हंसराज पाटील.